नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणते पिके घेतले जातात आणि एक दोन ते तीन महिन्यामध्ये भरघोस उत्पादन आणि भरघोस जास्त कालावधी न लागता कमी दिवसामध्ये जास्त नफा असे मी तुम्हाला एक सात आठ पिकं सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला एक दोन तीन महिन्यामध्ये हे पिकं लागवड करून आपल्याला कमी खर्चामध्ये कसं उत्पादन काढता येईल त्यासाठी मी तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी आला असेल तर टरबूज पिकाचं सध्या मी आपल्या चॅनलवरती पूर्ण नियोजन टाकत आहे. टरबूज पिकाला कोणती फवारणी करावी आणि कोणते वॉटर सोल्युबल खतं सोडावेत ते पूर्ण व्हिडिओ टाकत आहे आणि ते व्हिडिओ जाऊन पाहावे. मित्रांनो, आपण पाहू शकता हा टरबूज आपला प्लॉट आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली पूर्ण टरबूज प्लॉट आहे. जवळपास हा अठ्ठावीस दिवसाचा प्लॉट आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. आता आपण जास्त विलंब न करता आपण आपल्या विषयाकडे वळू मित्रांनो. मित्रांनो, कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन काढण्यासाठी मी तुम्हाला एक सात पिकं सांगणार आहे मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो पहिलं पीक आहे कोथिंबीर. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये कोथिंबीरचा भाव पडलेला आहे, परंतु मित्रांनो येत्या एक ते दोन महिन्यामध्ये कोथिंबीरला जास्त डिमांड राहणार आहे मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, येत्या दोन दोन महिन्यामध्ये मित्रांनो कोथिंबीरला जवळपास पन्नास रुपये ते साठ रुपये के जी भाव शंभर टक्के राहणार आहे, म्हणून आपण कोथिंबीर हे पीक लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपण त्यासोबत जर आपण वटाणा घेतलं मित्रांनो, वटाणा हे पीक जवळपास आता सध्या मार्केटमध्ये सात ते सत्तर साठ ते सत्तर रुपये किलो चालू आहे त्याचा. ते पण कमी दिवसामध्ये त्याचं समजा मित्रांनो आपल्याला पैसे होऊ शकतात. वटाणा एक असं पीक आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो एक जास्त दिवसाचं पीक आहे, परंतु जास्त नफेशीर पोत आहे. बा बारा महिन्याचं पीक आहे, पण सर्वात जास्त नफ्याचं पीक आहे मित्रांनो. सर्वात जास्त आता मी मार्केटमध्ये पाहिलं जवळपास सहा ते से पाच पाचशे रुपये के जी शेवगा गेलेला आहे मित्रांनो यावर्षी. पण आपण जर यावर्षीच्या शेवग्याची लागवड केली तर मार्केटमध्ये तीनशे ते कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे दर हे हमेशा राहणार आहे असं मला वाटते. त्यामुळे आपण शेवगा या पिकाची लागवड करू शकता मित्रांनो या फेब्रुवारी ते जानेवारी महिन्यामध्ये. व त्याचबरोबर मित्रांनो सध्या उन्हाळा येत आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त खाणारी म्हटलं तर काकडी पीक आहे मित्रांनो. काकडी पिकाची पण आपण लागवड करू शकता मित्रांनो. काकडी पीक असं एक आहे मित्रांनो, जवळपास वीस ते पंचवीस के जी जरी आपल्याला त्याचं रेट भेटलं तरी जवळपास आपल्याला चाळीस टन एकरी होऊ शकते. त्यामुळे आपण ते काकडी पीक पण घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो सध्या आपण उन्हाळी कांदा, उन्हा उन्हाळी कांदा पण घेऊ शकता. उन्हाळी कांदा जर आपण घेऊन स्टोअर करून ठेवला तर आपला सहज जवळपास दहा रुपये जरी के जी गेला तरी आपल्याला परवड खातो मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला टरबूजचं सांगणार नाही, कारण की जेणेकरून टरबूज पीक हे आपण जवळपास भरपूर लागवड झालेली आहे आणि सध्या मार्केट बी टरबूजचे पडलेले आहे, त्यामुळे मी तुम्हाला टरबूज पिकाचं सजेशन करणार नाही. त्याचबरोबर टरबूजबरोबर जर आपण टरबूजचं न हे करता जर खरबूज जर लावलं तर खरबूजचे बाजारभाव सध्या वाढीले पाहायला मिळतात मित्रांनो, त्यामुळे आपण खरबूज हे पीक हे करू शकता. असं होतं एकंदरीत मित्रांनो, जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात पीक लागवड करायचं. आणि जर आपल्या काही शंका असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि काही शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.